एकच घराणं, एकच नाव, एकच पक्ष, एकच नेता आणि एकच समाज. खंडीन खंडीभर जाती सुद्धा नाही. एकच आंबेडकर घराणं, एकच नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, एकच नेता प्रकाश आंबेडकर आणि एकच समाज बौद्ध आणि सोबत इतर आंबेडकरवादी. तरी सुद्धा एवढी भयंकर ताकद. महाराष्ट्रातील अनेक मेळावे, अनेक सभा ओसरताना तुम्ही आम्ही अख्खा महाराष्ट्र पाहतोय. मात्र बाळासाहेब आंबेडकरांचा अकोल्यात दरवर्षी भरणारा धम्म मेळावा आणखी आणखी मजबूत होत चाललाय, आणखी आणखी वाढत चाललाय, मोठा होत चाललाय. ही आहे ताकद आंबेडकरवाद्यांची. तरी सुद्धा आपल्यापैकी अनेक जण म्हणतात की हा समाज, हे लोक मतदानाच्या वेळी कुठे जातात? तर समाजाला बदनाम करू नका. समाज मतदान सुद्धा एकजुटीनेच करतोय. चुकते फक्त आमच्या नेत्यांचं, जे डझनानं उभे राहतात आणि इतर जाती धर्माच्या मतदारांना आपला उमेदवार किंवा आपला पक्ष चालतच नाही. ते कधीच आपल्याला मतदान करत नाहीत. ते फक्त नावासाठी, स्वतःला मोठं करण्यासाठीच आपल्या पक्षाबरोबर असतात, अन्यथा ते मतदान चुकूनही आपल्याला करत नाहीत. हे आता आपण आपल्या नेत्यांनी, आपल्या पक्षांनी चांगलं समजून घेतलं पाहिजे आणि समाजाला बदनाम करणं बंद केलं पाहिजे.